मी त्याचा बाप, तो माझा बाप नाही, गोकुळ माझ्या शब्दाबाहेर नाही, मुलाच्या भूमिकेवर नरहरी झिरवाळ स्पष्ट बोलले. गोकुळ हा माझा मुलगा आहे, तो माझा बाप नाही, तर मी त्याचा बाप आहे, त्यामुळे तो माझ्या शब्दाबाहेर नाही, असं मोठं वक्तव्य राष्ट्रवादी ajitpawar गटाचे आमदार नरहरी झिरवाळ यांनी केलेले. गोकुळची चिंता कुणीही करू नये, तो अजून आज्ञाधारक आहे, असंही ते म्हणाले. नरहरी झिरवाळांचा मुलगा गोकुळ झिरवाळ यांनी शरद पवार गटातून वडिलांच्या विरोधात निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यावर नरहरी झिरवाळ यांनी प्रतिक्रिया दिली. माझी छाती फाडाल तर त्यामध्ये शरद पवारच दिसतील. पवारांनी जर संधी दिली तर वडिलांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवणार, असं वक्तव्य गोकुळ झिरवाळ यांनी केलं होतं. आणि यावर बोलताना नरहरी झिरवाळ म्हणाले की गोकुळ फक्त त्या ठिकाणी सत्कार करायला गेला होता, त्याची उमेदवारी जाहीर केली, त्याची मी समज घातली, अजूनही तो आज्ञाधारक आहे, मी सुद्धा आज्ञाधारक आहे. गोकुळची तुम्ही चिंता करू नका, माझ्या शब्दाबाहेर तो जाणार नाही. शरद पवारांच्या स्टेजवर गेल्यानंतर गोकुळने कुठेही वावगा शब्द काढला नाही, त्याने चांगलं बोलला, त्याचा अभिमान असल्याचं नरहरी झिरवाळ म्हणाले. गोकुळ झिरवाळ यांनी निवडणुकीसंदर्भात घेतलेल्या भूमिकेवर नरहरी झिरवाळ म्हणाले की त्याचा बाप डोकेबाज आहे, माझा पोरगा जरासा का होईना वरचढ असेलच, म्हणजे सांगायचं इकडे आणि जायचं तिकडे, अशातले आम्ही आहोत.
उमेदवारीची जवळपास घोषणाच तटकरे साहेबांनी केलेली आहे. मात्र आपल्याविषयी संशयाचं वातावरण निर्माण झालं होतं मध्यंतरीच्या काळात. आपले चिरंजीव हे शरद पवार गटाकडे मुलाखतीसाठी गेलेले होते. नेमकी आपली आता पुढची भूमिका काय आहे?
पुढची भूमिका मी सकाळपासून तेच सांगतो की बाबा त्याचा बाप आहे.
बरोबर.
मला बाप नव्हता, पण तळावर राहून मी जनतेचं मन जिंकली, जनता प्रवृत्त झाली, त्यांना ते करावं त्याचा मी समज घातला का तू फक्त सत्कार करायला म्हणून गेला आणि डायरेक्ट उमेदवार डिक्लेअर केला.
हो. हो हो.
तर त्याने सांगितलं नाही, मला सगळ्यांनी मिळून तू कसा आला, तू कसा आला, तर म्हटलं तू तर जा म्हणून सत्कार करून पेटला जाणार होता, तू कशाला थांबायचं होती.
हो.
तर तसं काही नाही. आणि अजून तो आज्ञाधारक आहे.
हो हो हो.
मी सुद्धा यांचा सगळ्यांचा आज्ञाधारक आहे. तर माझं पोरग तसं असेलच ना, ते बापाला जाळून जाईल काय, जाणार नाही.
बरोबर. पण आपण
Bureau report, SBN Marathi, Nashik.